कितीही नवीन फॅशन्स आल्या तरी काठपदराच्या साड्यांची फॅशन काही जुनी होत नाही आणि होणारही नाही. पैठणी, नारायणपेठ, पेशवाई सिल्कचे वेगवेगळे प्रकार या साड्यांवर तुम्ही हवे तसे एकापेक्षा एक ब्लाऊज शिवू शकता. काठपदराच्या देखण्या साडीवर जुन्या स्टाईलचे काकूबाई ब्लाऊज घालताय? हे घ्या एकापेक्षा एक वाव पॅटर्न. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पण तरीही नेहमी तेच तेच काकूबाई टाईप ब्लाऊज मुली शिवतातच. त्यामुळे महागड्या साड्यांमध्येही हवा तसा लुक मिळत नाही. म्हणूनच तुम्हाला काठपदराच्या साडीवरच्या खास डिझाईन्स माहीत असायला हव्यात. सध्या काठपदराच्या साडीवर बोटनेक ब्लाऊजची फॅशन जोरात चालते. बोटनेक ब्लाऊजमुळे तुम्हाला जास्त दागिने घालण्याची गरज नसते. फक्त सुंदर कानातले घातले तरी लुक कसा खुलून दिसतो. ब्लाऊजवर पूर्वी फुग्यांची फॅशन खूप केली जायची. आता पुन्हा ही फॅशन दिसते. तुम्ही फुग्यांच्या फॅशनची ब्लाऊज शिवून लुक खुलवू शकता. सिंपल ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही मागच्या गळ्याला वेगवेगळे पॅटर्न शिवू शकता. त्यासाठी तुम्हाला फारच खर्च लागणार नाही. तुम्ही हवं तसं ब्लाऊजला लेस, गोंडेसुद्धा लावू शकता. याशिवाय मोठ्या काठाच्या साडीसाठी तुम्ही कोणतंही पॅटर्न न शिवता सिंपल ब्लाऊज ठेवलं तरी क्लासी लुक येतो. ब्लाऊजच्या बॅक साईडसाठी तुम्हाला खूप नवीन डिझाईन्स ट्राय करून बघता येतील. कोणतंही नव्या पॅटर्नचं ब्लाऊज शिवताना चांगल्या टेलरकडे शिवायला द्या, कारण अनेकदा बायका महागड्या साड्या घेतात पण नवीन पॅटर्न टेलरला न समजल्यामुळे ब्लाऊजचा लुक बिघडतो. यात पैसेही वाया जातात आणि चांगला लुक पण येत नाही. म्हणून जास्त पैसे लागले तरी चालेल, पण चांगल्या टेलरकडून ब्लाऊज शिवून घ्या. याशिवाय 3/4 हँड ब्लाऊजची फॅशन पण खूप चालते. 3/4 हँड्समध्येही तुम्हाला एकापेक्षा एक पॅटर्न बघायला मिळतील. लग्न सराईत असे ब्लाऊज तुम्ही वापरले तर सगळ्यांपेक्षा तुमचा लुक जास्त उठून दिसेल. नेहमी तेच तेच शिवण्यापेक्षा प्रत्येक साडीवर वेगवेगळे पॅटर्न कसे शिवता येतील याचा विचार करा. सध्या ट्रेंडिंग असलेल्या खणाच्या साडीवर, हिरकणी साडीवरच्या ब्लाऊजसाठीही तुम्ही ही फॅशन करू शकता. ऑफिसला किंवा पार्टीला साडी नेसण्यासाठी तुम्ही एखादं कॉलर नेक पॅटर्नचं blouse शिवायला हवं. तुम्ही रेडीमेड नऊवारी साडी घेत असाल तर या स्टाईल blouse शिवल्यानं खूप सुंदर दिसाल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे ब्लाऊजचे सुंदर पॅटर्न्स, डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.